गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये मोटरसायकल घेऊन दुचाकीस्वार खोदलेल्या खड्ड्यात पडला आहे. खड्ड्याच्या बाजूला कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्यानं हा अपघात झालाय. कॅम्प 5 येथील गांधी रोड परिसरातील न्यू गंगा पेट्रोलजवळ खोदलेल्या खड्ड्यात दुचाकीस्वार पडलाय. यामध्ये दुचाकी थेट खड्ड्यात गेली. खड्ड्याच्या बाजूला कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्यानं हा अपघात झालाय. यामध्ये दुचाकीस्वार हा गंभीर जखमी झाला आहे. स्थानिक नागरिकांनी धावून दुचाकीस्वाराला बाहेर काढलं. त्यानंतर घटनेची माहिती अग्निशमन दलाला मिळताच घटनास्थळी धाव घेऊन दुचाकी बाहेर काढली. अपघातानंतर स्थानिक नागरिकांकडून संबंधित कंत्राटदार आणि महानगरपालिकेच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त केला.
मेरा नाम है कैलाश चौधरी. मैं आ रहा था इधर से, लेकिन इधर खड्डा खोद के रखा है. इधर पेट्रोल पंप पे पेट्रोल भराने के लिए आया था, लेकिन कुछ भी वो नहीं है. जूना खड्डे में डायरेक्ट गिर गया मैं अंदर, वो इधर लगा है मेरे को.
कितने बजे घटी ये घटना?
अभी अभी 10-15 मिनट हो गए अभी, क्योंकि पूरा अंधेरा था इसलिए गिर गया अंदर. कुछ भी नहीं था, कुछ भी नहीं था कि मेरे को भरपाई चाहिए भर के बस. हमारे लिए काम करता हूँ.
खोदकामाच्या ठिकाणी योग्य ती खबरदारी घेतली जात नसल्यानं असे अपघात होत असून पालिकेला नागरिकांच्या जीवाची किंमत आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
आज उल्हासनगर 5 पटेल नगर म्हणजे हा चौक आहे जुना पेट्रोल पंपच्या समोर. उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने MMRD आहे का ईगल आहे माहिती नाही, कमीत कमी 6 फूट खोल असा नाला पूर्ण रस्त्यावर खोदलेला आहे. एक तर अचानक पाऊस आला, पावसाने हिंट दिली आहे, मी कधीही येऊ शकतो, पण आमचं उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन जे आहे ते अजून सज्ज नाही आहे, हे आजच्या घटनेवरनं दिसतंय. कारण की खड्डा जवळपास 6 फूट खोल आहे आणि त्याला साधा साईडने बॅरिगेटिंग नाही किंवा मातीचा ढिगारा नाही. एक तर लाईट गेली होती पावसामुळे, एक बाईकस्वार तिथून आला आणि सरळ त्या खड्ड्यामध्ये गेला, त्याला पूर्ण लागलेलं आहे, पूर्ण म्हणजे इथे जबड्याला लागलाय, अंगठा त्याचा वर्क करत नाही, म्हणजे तो एक मजूर कामगार आहे, पूर्ण काम त्याचं हातावरती असतं, पोट त्याचं हातावरती आहे. अशा परिस्थितीत त्याचं काय झालं तर त्याला जबाबदार कोण? उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमनी कॅबिनमध्ये बसून फक्त खालच्या अधिकाऱ्यांना आदेश देण्यापेक्षा त्यांनी जे MMRDचे 7 रस्ते चालू आहेत त्या 7 रस्त्याची स्वतः पाहणी करावी, कारण की पावसाळा कधी सुरू होईल, उद्या या शहराच्या नागरिकांची काही दुखापत झाली त्याला जबाबदार कोण? जर याच्यावरती लवकरात लवकर कारवाई केली नाही तर तुमचे जे अधिकारी आहेत PWDचे त्यांना आम्ही शहरात फिरू देणार नाही.
आणि जे हे पेट्रोल पंप आहे, सार्वजनिक लोक इथे पेट्रोल भरायसाठी येत असतात वारंवार, त्यात हा खड्डा आणि बॅरिगेटिंग वगैरे न करता, तर त्याबद्दल प्रशासनाने काहीतरी केलं पाहिजे आपल्याला.
हे एक उदाहरण आहे. उल्हासनगरमध्ये जेवढे MMRDAचे रस्ते चालू आहेत तिथे ड्रेनेजची पण लाईन चालू आहे, तिथे कुठेच बॅरिगेटिंग नाही. कुठे उल्हासनगर महानगरपालिकेचे जे मुकादम असतात, इंजिनियर असतात, त्याचा कुठे साईट सुपरविजन नाही. हा पेट्रोल पंप आहे कंटिन्यू, म्हणजे जोपर्यंत सकाळी 7 ते रात्री 12 पेट्रोल पंप सुरू असतो तेव्हा कुठेच तिथे बॅरिगेटिंग होणं गरजेचं होतं की मातीचा ढिगार टाकणं गरजेचं होतं. पण या पालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनाच माहिती नसेल की ते नाला खोदलाय म्हणून. ही शोकांतिका आहे.
ही या आठवड्यातली दुसरी घटना आहे ज्यात एक खड्ड्यात माणूस पडलेला आहे. मागील आठवड्यात हीच एक घटना घडली होती. प्रशासनाला या सगळ्या गोष्टी घडून सुद्धा जाग येत नसेल तर मनसे याबद्दल काय करू शकतो?
मनसे उद्या बघूच, आम्ही उद्या PWD अधिकाऱ्यांना भेटू. माझी तुमच्या मार्फत आयुक्त मॅडमना हीच विनंती आहे की कॅबिनमध्ये बसून इन्स्ट्रक्शन देण्यापेक्षा तुम्ही शहरात फिरा, जे रस्ते चालू आहेत, जी ईगलची अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे ते बघा. एकदम बोगस काम चालू आहे. त्या ड्रेनेजला काही म्हणजे लाईन लेवल नाही आहे, चेंबर सगळे तुटलेले आहेत, सगळे असे मोठे प्रॉब्लेम आहेत.
अरे साले को बुलाओ ना, उधर खड़ा इधर कुछ नहीं आ रहा है वो। ओके, रिक्शा खड़ा है सामने लेके खड़ा है।
जर उल्हासनगर महानगरपालिकेने याच्यावरती काही उपाययोजना केली नाही तर महानगरपालिकाच्या समोर मनसे ठोस म्हणजे आंदोलन करणार एवढं नक्की.
अभी तुम यहाँ पे देख सकते हो सर, ये जो ठेकेदार ने इस जगह पे जो खड्डा किया है 6 फुट का, तो उसका ये बैरिकेटिंग देख के तो आप हंसेंगे। ये बैरिकेटर है, उनका काम है इस जगह पे अच्छे से बैरिकेटर करना। अभी जब भी शाम को बारिश आया, उसके पहले हवा चालू था, हवा के टाइम पे ये सब गिरा था, इधर कुछ नहीं दिख रहा था। जब ये बाइक वाला आ गया ना सर, तो उधर वो डायरेक्ट बाइक लेके नीचे गिरा है। जब ये बैरिकेटर रहता तो बाइक वाला नीचे नहीं गिरता। और ये महानगर पालिका का सब देख रहे हैं तुम, खुलेआम मनमानी चल रहा है। ये समझ में नहीं आ रहा है शहर में बोलता ना रास्ते में खड्डा है क्या खड्डे में रास्ता है, यही समझ में नहीं आ रहा है। ठीक, ऐसा दिख रहा मागा है।
और आने जा नहीं आप हाँ, देखो ये पन्नी मार।
हाँ यार, ये जगह पे तुम देख सकते हो, ये पन्नी लगा के बैरिकेटर हो रहा है। हाँ, और ये पेट्रोल पंप है, पेट्रोल पंप में दिन में कम से कम हजारों लोग इधर पेट्रोल भरने आ रहे हैं। तो आप ये सब ऐसे बैरिकेटर और ऐसी पन्नी सिर्फ अपने उल्हासनगर में ही लग रही है। अपने पूरे महाराष्ट्र में जो जो जगह पे रास्ते का काम चल रहा है वो जगह पे ऐसी बैरिकेटर होती है क्या? मैं ये महानगर पालिका को मैं सवाल कर रहा हूँ। ये बैरिकेटर देख सकते हो आप, ये बैरिकेटर है।
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.